नमस्कार, JW किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण अक्षय तृतीया स्पेशल सांजोरी करण्यासाठी सांजा म्हणजे सारण कसे तयार करायचे ते बघणार आहोत. त्यासाठी येथे मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे, पाऊण वाटी गूळ बारीक करून घेतला आहे, थोडे गोडे तेल घेतले आहे, अर्धी वाटी किसलेले सुके खोबरे, थोडी खसखस व जायफळ पावडर घेतली आहे. मी इथे एक भांडे घेतले आहे, त्यात आता पाऊण वाटी गूळ टाकून घेते. बारीक रवा आहे त्यामुळे मी गूळ कमी घेतला आहे, आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकता गूळ. त्यात आता पाऊण वाटीच पाणी घेते. ते गुळाचे भांडे आपण गॅसवर ठेवून देऊ गरम करायला. सांजा बनवण्यासाठी मी आता हा रवा ह्या भांड्यात ओतून घेते आहे. आपण आता रव्याला थोडं तेल लावून घेऊ. तेल लावल्यामुळे रवा छान मोकळा होतो. हाताने चांगले लावून घेऊ आपण. रव्याला तेल लावून झाले आहे. आता मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात आता रवा आपण भाजून घेऊ. कमी गॅसवर आपण सारखे परतवत राहू हा रवा छान लालसर असा भाजून घेऊ. गॅस कमीच ठेवायचा म्हणजे छान खमंग भाजला जातो रवा. गुळाचे पाणी गरम होते आपले गॅसवर. रवा छान लालसर भाजून झाला आहे. 7 ते 8 मिनिटं लागले मला हा रवा भाजायला. अगदी कमी गॅसवर भाजला आहे मी. छान मस्त खमंग वास येतोय. असा लालसर झाला की गॅस बंद करून द्यायचा आणि रवा गार करायला काढून घ्यायचा. आता आपण रवा काढून घेऊ. भांड्यात काढून घेतला आहे. गूळ पण पाण्यात छान विरघळला आहे. आता आपण ह्याकडे खोबरे भाजून घेऊ. किसून घेतलेलं खोबरं टाकते मी, सुकं खोबरं. खोबरेसुद्धा आपण कमी गॅसवरच भाजून घेऊ. भाजलेल्या खोबऱ्याची छान चव लागते सांजोरीत. खोबरे छान लालसर भाजून झाले आहे. मी आता ताटात काढून घेते. गार करायला ठेवते. कढईत मी खसखस टाकून घेते आहे, ती चांगली परतून घेऊ आपण.
खसखस पण छान भाजून झाली आहे. मी आता गॅस बंद करून देते. गुळाचे पाणी छान झाले आहे. आता आपण ह्या कढईत गाळून घेऊ. गुळात बहुतेक वेळा कचरा असतो, काडी, ते सगळं गाळणीने निघून जातो. खाली कचकच पण असते, ती निघत राहते खालीच. गुळाचे पाणी छान उकळते, त्यात मी आता 2 पळी गोड तेल टाकून घेते आहे. तेलामुळे सांजोरीची चव छान लागते आणि सांजा मोकळा पण होतो छान. आता आपण हा कमी गॅसवर असा छान उकळून घेऊ. आपल्याला एकदम घट्ट पाक करायचा नाही आहे. थोडंसं चिकट झाला की आपण गॅस बंद करू. गुळाचे पाणी 2 ते 3 मिनटं छान उकळले हे मस्त. थोडं आता घट्ट झाले आहे, आपण बघू शकता. थोडा चिकट झाला की आपण गॅस बंद करतोय. हे पहा, चिकट झाला आहे. आता मी गॅस बंद करून देते. भाजून घेतलेला रवा गार झाला आहे. त्यात आता आपण हे गरम पाणी, गुळाचे पाणी टाकून घेऊ. थोडे थोडे टाकू, गरजेनुसार आपण टाकत राहू. हलवत राहायचे म्हणजे पाणी छान मुरेल रव्यामध्ये. बारीक रव्याचा सांजा लवकर मुरतो, दुसऱ्या दिवशी आपल्याला लगेच सांजोऱ्या करता येतात. आपण जाड रवाही वापरू शकतो. जाड रव्याला 2 ते 3 दिवस लागतात मुरायला. छान पहा आपला रवा मस्त फुलायला लागला आहे. आपण हे शिल्लक राहिलेले गुळाचे पाणी परत टाकून घेऊ. सर्व पाणी टाकून झाले आहे. आता आपण छान मिक्स करून घेऊ. असा सांजा आदल्या दिवशीच करून ठेवायचा, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला सांजोऱ्या करता येतात. लग्न कार्यात तर अगदी आमच्याकडे सांजोऱ्या करतातच. सांजोरी केल्याशिवाय लग्न घर वाटतच नाही. गूळ व रवा छान मिक्स करून झाला आहे. आता आपण हे रात्रभर झाकून ठेवू. 12 ते 13 तास आपण झाकून ठेवू. सांजोरीचा सांजा सारण आपण 12-13 तासापूर्वी बनवलं होतं. ते कोमट झाल्यावर मी झाकून ठेवले होते. ते बघा छान फुलून आलं आहे मस्त सांजा.
छान मोकळा झाला आहे मस्तच. आपण आता दुसऱ्या भांड्यात काढून घेऊ. मी मोकळ्या मोठ्या भांड्यात सांजा काढून घेते आहे. सांजा छान मोकळा झाला आहे. अशा पद्धतीने केलेल्या सांज्याच्या सांजोऱ्या अजिबात खराब होत नाही, 15-20 दिवस छान टिकतात. बारीक रवा घेतल्यामुळे लवकर मुरला सांजा आपला. मी हाताने थोडा मोकळा करून घेते. छान झाला आहे सांजा. त्यात आता भाजलेलं खोबरं टाकून घेते आहे, भाजलेली खसखस टाकते. सांजा गार झाल्यावरच जायफळ पूड टाकायची, म्हणजे छान चव आणि वासही राहतो. छान झाला आहे सांजा, मस्तच मोकळा असा नरमही झाला आहे. आता आपण सांजोरीच्या पाऱ्या लाटू शकतो अशाच. सांजोरीचा सांजा सांजोरीसाठी तयार झाला आहे छान. सांजोरीचा सांजा करताना जर घट्ट झाला आपला सांजा तर थोडंसं पाववाटी उकळतं पाणी करून त्यावर टाकून घ्यायचं, म्हणजे छान मोकळा होतो. किंवा पातळ झाला, चुकून पातळ झाला तर त्याच्यात पाववाटी रवा भाजून आपण त्याच्यात मिक्स करून घेतो, त्यामुळे चांगला होतो सांजा. सांजोरीसाठी सांजा म्हणजे सारण तयार झाले आहे. gulachi sanjori चवीला खूप छान लागते, 15 ते 20 दिवस छान टिकते. आपण पण असे सांजोरी अक्षय तृतीयाला नक्की करून बघा. आपणा सर्वांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.